Hi hello good morning, Ramkrishna Hari. स्वागत आहे तुमचं Pournima gaikwad या यूट्यूब चॅनलवर. तर दिवसाची सुरुवात झाली आहे आणि मी आता नाश्ता बनवला आहे पोहे. दूध वतून ठेवलं आहे मी, ते गार होतं आहे त्याच्यामुळं त्यांना दिलं नाही, थोडं थंड झाल्यावर त्यांना देईल.
आंघोळ झाल्यावरती मी लगेचच नाश्ता बनवायला गेलते, त्यामुळे मला आवरता नाही आलं. आता मी आवरत आहे. तर मी पहिलं मॉइश्चरायझर घेतलं आहे लावायला. मॉइश्चरायझर लावताना हे मी मसाज करूनच लावते आणि त्यानंतर मी इथं सनस्क्रीन लावत आहे. सनस्क्रीन लावताना मी फॅन लावते मोठा, कारण थोडं व्य व्यवस्थित पटकन ऑब्झर्व व्हावं म्हणून, नाही तर ते जरा ऑइली ऑइली स्टिकी स्टिकी होतं. व्यवस्थित सनस्क्रीन लावून झाल्यानंतर इथं मी लिपबाम लावत आहे. त्यानंतर मी सेम तशीच ओठांसारखी लिपस्टिक लावत आहे. हे माझं डेली रुटीन आहे. हे माझं स स्किन केअर रुटीन मी रोज रोज फॉलो करते. एकदाही मी हे चुकवत नाही. आणि रात्री झोपतानाही व्यवस्थित चेहरा क्लीन करूनच झोपते. कितीही कंटाळा येऊ द्यात, कितीही काही होऊ द्यात, पण मी चेहरा धुतल्याशिवाय झोपत नाही. त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स हे कमी येतात, जास्त येत नाही. मंथलीच एक एक दोनच येतात फक्त, बाकी इतर वेळी मला चेहऱ्यावर फोड येत नाही.
तुम्ही पाहू शकता माझा हा सिंपल लुक कसा वाटत आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथं आरती चालू आहे. आज दहावा दिवस, आज शेवटची आरती बाप्पांची. आज बाप्पा जातील.
प्रारंभी विनती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा.
आरती झाली, त्यानंतर मी इथं भांडे घासायला घेतले. आमच्या घरी कपड्याला आणि फरशीला कामाला ताई आहेत, त्या कपडे आणि फरशी करतात. मी भांडे, स्वयंपाक, नाश्ता, डब्बे हे करते, झाडून वगैरे करते. भांडे झाल्यानंतर मी इथं लगेचच भाकऱ्या टाकून घेतल्या. त्यानंतर हे पीठ मळलं आणि आता चपात्या करत.
जी मी खूप जाड केली ती आमच्या टॉमीसाठी आहे. तर इकडे दूध तापवायला ठेवलं आहे. तर चपात्या झाल्या आहेत.
मी तयार झाली आता, गणपती विसर्जनाला चाललोय आम्ही. तर आता बघू तिकडे नाही का गणपती पाण्यात बुडवू देतात की नाही. दहा दिवस कस-, कसे गेले कळलं सुद्धा नाही आपल्याला, करमणार नाही आता दोन तीन दिवस आपले गणपती बाप्पा आता चाललेत आज. तर बघूयात आता तिथं पाण्यात नुसतं बुडवून काढतात, साईडला ठेवतात मूर्त्या, बुडवू देत नाही पूर्ण मूर्ती पाण्यात. तर मला एक सांगायचं आहे की हे मंगळसूत्र मी स्वतः बनवले. तर हे मंगळसूत्र मी, अ, स्वतः कस्टमाइज केलं घरी घरीच. तर कसं केलं आहे ते मी तुम्हाला सांगेल नंतर ना पुढे. आणि हे कानातले आहेत ना प-, पिंपरीमधून घेतलेत पन्नास रुपयाला. डिझाईन खूप छान होती, मला खूप आवडली म्हणून मग मी पटकन घेतली होती तिथून. आणि आता अशी तयार झाली. व्हिडिओ मी दाखवेलच तुम्हाला की कसा पूर्ण गेटअप दिसतोय माझा. चला, सर्वांची जेवणं झाली आहेत. आता ह्यांचं जेवण होतंय, साहेब जेवण करत आहेत. त्यांचं जेवण झाल्यावर मग आम्ही निघू. तर बाकी सगळी तयारी झाली आहे.
मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया, गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
काय अजून?
Ganpati Bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर ये.
मोरया, लवकर या.
भाऊ बोल, भाऊ बोल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती हाती येतो.
मोरया, मोरया.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वांभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे येशूच्या पदरा, माझे येऊ दे करुणा. तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता.
कसं वाटलं तुम्हाला सर्वांना माझं गाणं? साधंच गायलं आहे. आत्ताच आलो आहोत आत गणपती विसर्जन करून. बरं झालं आम्ही लवकर आलो घरी. गणपती विसर्जन केलं आणि घरी आल्यानंतर पाऊस आला. हा खूप मोठा पाऊस आलेला आहे. वाईट वाटत आहे की बाप्पा आता गेले, दहा दिवस घरात होते, खूप छान वाटत होतं, मस्त वाटत होतं, पण आता ते गेलेत, थोडंसं वेगळं वाटत आहे. आता घर थोडं रिकामी रिकामी वाटत आहे. थोडं आपलं रुटीन रोजचंच ते दहा दिवस त्यांची सेवा करण्यात खूप छान वाटलं. रांगोळी काढणं, लवकर उठणं, आरती करणं, वेगळेच असतात ते दहा दिवस. त्यांच्यासोबत कधी निघून जातात बाप्पांसोबत कळतही नाही. <laughs> चालायचं आता. चला आता रोजचं रुटीन नेहमीप्रमाणे सुरू होईल. उठा उठायचं, रो डबे वगैरे करायचे, मुलांना शाळेत पाठवायचं, चालू आता राहील सगळं रोजचं रुटीन. तर असंच कंटिन्यू राहा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Thank you for watching video. Bye.